मिरजेत कतलीसाठी आणलेल्या वीस गायींच्या वासरांची शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीने केली सुटका. मिरज शहर पोलिसांमध्ये टेम्पो चालकाविरोधात गुन्हा दाखल. मिरजेतील ढोर गल्ली परिसरात कत्तलीसाठी जात असलेल्या जवळपास वीस जर्शी वासरांचा टेम्पो श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी पकडून मिरज शहर पोलिसांच्या ताब्यात दिला. मिरजेत गेल्या अनेक दिवसांपासून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या मदतीने शहरात कारवाई करत अनेक कतलीसाठी आणलेल्या गायींची सुटका केली आहे. सोमवारी सुद्धा अशाच प्रकारची गायीच्या वासरांची वाहतूक होत असताना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी पकडला. विनायक माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी हा लहान बछडांचा टेम्पो पकडून या वासरांची सुटका केली. रात्री उशिरापर्यंत मिरज शहर पोलिसात करण अनिल तुपे, वय वर्ष चाळीस, राहणार बलवडे या टेम्पो चालकावर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं.
कारण तीन सव्वा तीनच्या दरम्यान मिरज शहराच्या हद्दीमध्ये अ, स्टँड रोडच्या अलीकडच्या बाजूस एक संशयास्पद छोटा हत्ती अ, छोट्या वासरांना घेऊन जात असताना दृष्टीस पडला. त्यामध्ये वासरं ही ओरडत असताना आम्हाच्या निदर्शनास आल्यानंतर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या कार्यकर्त्यांनी तो टेम्पो रोखला आणि त्या टेम्पोमध्ये किमान एक अठरा ते वीस वासरं ही त्यातली पाच सहा वासरं मरणासन्न अवस्थेत खाली झोपून आहेत आणि त्याच्यावरही बाकीची वासरं उभारलेली आहेत. अशी दाटीवाटीनं भरलेल्या अवस्थेत ही गाडी आम्हाला गावलेली आहे आणि ही गाडी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये आणलेली आहे आणि ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे मिरज शहर पोलीस स्टेशन कारवाई करत आहे.
ही गाडी गावली लेडीजचं आधार घेतो.
यापूर्वी पण हीच गाडी अ, जर्सी वासरांची, देशी वासरांची अ, वाहतूक करत असताना गावलेली आहे आणि आजसुद्धा यांनी आम्हाला बनावट सांगितलं की आम्ही पाळायसाठी नेतोय, मात्र पाळायसाठी नेणारी वासरं अशा निष्ठुरपणानं, क्रूरतेनं नेली जात नाहीत. त्यामुळे सहज लक्षात येते की ही वासरं कतलीसाठीच चाललेली आहेत.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष विनायक माईनकर यांच्या अध्यक्षतेखाली आज मिरज शहर येथे जर्सी गाईचे वासरे एक चार ते पाच दिवसाचे वासरे ही कटिंगसाठी जात असताना आपण वीस वासरे पकडलेले आहेत. त्यातली सोळा वासरे ही खोंड आहेत आणि चार वळू आहेत, अं, म्हणजे म्हशीचे रेडे आहेत चार. ही चार रेडे आपण आज पकडलेले आहेत. ही बसस्टँडपासून आपण त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला असताना ही ढोरगल्लीच्या साईडला आतल्या साईडला त्यांनी थांबलेले होते, तिथं आपण पकडलेलं आहे. मागल्या टायमाला हीच गाडी आपण पकडलेली होती. त्या टायमाला या गाडीत लेडीज होती. त्या लेडीजनं आपल्याला सांगितलं आम्ही सांभाळायला जातोय, त्यासाठी आपण गाडी सोडलेली. त्या टायमाला पाच जनावर होती, त्यात आज वीस जनावर आहेत. ही दर टायमाला असं वाहतूक करतात. ही लेडीजचं सहायता घेऊन या गाडीची वाहतूक होत्या. त्यात कमीत कमी नाही मला ते वीसभर आता जनावर आहेत. आणि मिरज शहर पोलीस स्टेशनला आता आपण घेऊन आलेलो आहे. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समिती या अध्यक्षतेखाली आपण मिरज शहर पोलीस स्टेशनला आपण गाडी घेऊन आलेलो आहे.